हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे आणि आशा करते तुम्ही देखील मस्त असाल, मजेत असाल. फ्रेंड्स, मी तुम्हाला रोज रोज विचारते कसे आहात तुम्ही, मस्त आहात ना? पण तुम्ही मला कधीतरी कमेंट करा की तू कशी आहेस. मला पण चांगलं वाटेल ना, मला विचारलं तर तू कशी आहेस, किंवा माझ्या पण व्हिडिओला तुम्ही जर कमेंट केले तर मला पण खूप आनंद होईल आणि व्हिडिओ बनवण्यासाठी एक आणखीन चांगल्या प्रकारची थोडीशी एनर्जी येईल माझ्यामध्ये. म्हणून कधीतरी मला पण कमेंट करून विचारा तू कशी आहेस म्हणून. तर मस्त आज संध्याकाळी व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली. तर संध्याकाळी ना आज संडे होता म्हणून मग मी यांना म्हटलं की आपण थोडंसं बाहेर जाऊया, खूप कंटाळा आलेला घरात म्हणून बाहेर जाऊया. तर बाहेर जायचं म्हटल्यानंतर बाहेर बघा कुठं गेलो. तर कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तेच काम जे अधूर अपूर्ण राहिलं होतं, काल लेट झाल्यामुळे जे काम अपूर्ण राहिलं होतं ते पूर्ण करण्यासाठी आम्ही पुन्हा गेलो गाडीच्या शोरूमला. गाडीच्या शोरूमला गेलो, संडे होता म्हणून मग काय जास्त वेळ तिथे काही करता आलं नाही, जे होतं ते केलं काम. नंतर मग आम्ही तिथे जे काही बातचीत करायची होती, जे काही होतं बोलणं चा करायचं ते सगळं करून आणि मग आम्ही पुन्हा निघालो, कारण आज आम्हाला जायचं होतं मंदिरात. तर त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर आहे ना आम्ही प्रसाद घेतला. तर प्रसादासाठी जलेबी घेतली होती. आणि इथे ना हे दोघं म्हणजे दोन, एक हजबंड आणि वाईफ होते. तर ते ना मस्त एकमेकांशी गप्पा मारत होते. गप्पा मारत होते म्हणजे मला असं वाटतं त्यांचं ते जे बोलणं होतं ना ते फक्त ॲक्टिंगद्वारे चाललेलं होतं. त्यामुळे मला असं वाटत होतं की त्यांना बोलता येत नसावं म्हणून मग ते ना एकमेकांशी एकदम फक्त असे आहे ना ॲक्टिंग करून बोलत होते. म्हणून मला असं डाऊट आला, पण ते बघायला खूप छान वाटलं की ते एकमेकांबरोबर किती प्रेमाने आणि ॲक्टिंग करून बोलत होते. त्यानंतर मग पुढे आम्ही निघालो मंदिरात जाण्यासाठी. तर मंदिरात जायचं होतं, कालभैरव मंदिरात जायचं होतं. ॲक्च्युली मी ह्या मंदिरात ना याच्या अगोदर एक वर्षापूर्वी आलेली होती आणि मी जे मागणं मागितलेलं होतं ना ते माझं मागणं पूर्ण झालं. त्यामुळे मग मला पुन्हा जायचं होतं तिथे दर्शन घेण्यासाठी, म्हणून मग आज जायचं होतं. रविवारीच ॲक्च्युली इथे हे असते, गर्दी असते आणि दर्शनासाठी लोकं येतात. कालभैरव मंदिर आहे हे. तर मग तिथे आज आम्ही पण जायचं ठरवलं. खूप दिवसापासून ठरवत होते पण जाणं झालं नाही. तर जयंतीला जायचं होतं, कालभैरव जयंतीला. कालभैरव जयंती होऊन गेले मागच्या हां मागच्या महिन्यात होऊन गेले, पण तेव्हा मला यायला जमलं नाही, त्यामुळे मग थोडासा प्रॉब्लेम झाला. म्हणून मग विचार केला चला आज जाऊया, म्हणून मग आज आम्ही फायनली आलो आणि मग इथे येऊन दर्शन केलं. त्यानंतर प्रसाद वगैरे खाल्ला आणि पूर्ण फॅमिली आम्ही सोबत होतो, म्हणून मग आम्ही सगळ्यांनी मिळून दर्शन केलं. तिथे थोड्या वेळ बसलो आणि खरोखर खूप मनाला निवांत आणि शांत वाटलं. तर मला खूप आनंद झाला की माझं जे मागणं होतं ते त्यांनी पूर्ण केलं देवाने. म्हणून मग मला पुन्हा तिथे जाण्याची पण तसं मला खरोखर इथे गेल्यानंतर आहे ना, ह्या रस्त्याला गेल्यानंतर ह्या मंदिरात जावंसं वाटतं, नेहमी असं वाटतं. पण खूप दिवस झाले हा योग आलाच नव्हता, म्हणून बऱ्याच दिवसानंतर मग म्हटलं चला आज जावंच. तर तसं तर आज संडे होतं, पण आज काही नॉनव्हेज झालेलं नव्हतं, म्हणून मग मंदिरात जाणं पॉसिबल झालं. तर मग खूप बाहेर अशी थंडी होती आणि तिथे ना बाहेर नळ आहे, तिथे जाताना हातपाय धुण्यासाठी बाहेर जो नळ आहे तिथे मग आम्ही जाताना हातपाय धुतले होते. नंतर मग आम्ही दर्शन करून आलो, प्रसाद खाल्ला तर हात चिकट झालेले होते, म्हणून मग पुन्हा आम्ही नळाला हात धुवायला गेलो आणि ते पाणी इतकं थंडगार होतं ना, त्यानंतर बाहेर पाणीपुरीची गाडी होती, विचार चाललेला आमचा पाणीपुरी खाऊया, पण मग नंतर विचार केला की नको, कारण घरी जाऊन स्वयंपाक पण बनवायचा होता आणि खूप लेट पण झालेलं होतं. तर बघा थंडी वाजत होती म्हणून मी स्वतः असं एकदम स्वतःला हे करून बसलेले होते आणि गाडीतली ए सी आमच्या बंद होत नाही, त्यामुळे सगळ्यात जास्त थंडी वाजते बाहेरच्या थंडीपेक्षा. मग घरी आलो, चेंज वगैरे केला आणि मसाला भाजून घेतला, कारण की आज नॉनव्हेजचा दिवस होता. पण नॉनव्हेज तर आज बनवून बनवणं पॉसिबल नव्हतं, कारण लेट झालं होतं आणि मग अर्धे व्हेज अर्धे नॉनव्हेज असल्यामुळे ना मग ते डबल डबल बनवणं तेवढा वेळ पण नव्हता आणि ते पॉसिबल पण नव्हतं. त्यामुळे मग मी विचार केला आज शेवग्याची शेंगाचीच असं कालवण बनवायचं ना की नॉनव्हेजची आठवणच नाही झाली पाहिजे. म्हणून मग मस्त असं सगळा चिकनला जसा मसाला भाजून घेतो ना तसंच भाजून घेतला, फक्त याच्यामध्ये एक्स्ट्रा जे होतं ते शेंगदाणे होते. कांदा लसूण कांदा खोबरं आणि शेंगदाणे, थोडंसं एक चमचा चण्याची डाळ होती. त्यानंतर मग अद्रक लसूण मिरची आपले जे नॉर्मली असतं ते मस्त असं ते भाजून घेतलं आणि त्याचं मस्त असं बारीक वाटण करून घेतलं. त्यानंतर मग पातेलं ठेवलं, पातेल्यावरती पातेलं गरम झालं, त्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकलं, जिराचा तडका दिला. जिरं टाकलं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना टोमॅटो सगळ्यात अगोदर टाकून थोडंसं किंचितसं मीठ टाकून आणि बारीक ते शिजायला ठेवलं. थोडंसं ते असं एकदम गळल्यासारखं झालं पाहिजे, मस्त असं शिजलं की ते छान वाटतं मग मसाला. तोपर्यंत मी मसाला भाजत असताना शेवग्याच्या शेंगा आहे ना एका साईडला शिजायला ठेवल्या होत्या. त्याचबरोबर मी त्याच्यामध्ये आहे ना मीठ आणि पाणी दोन्ही टाकून आणि हळद आणि मीठ टाकून आणि शिजायला ठेवल्या होत्या. मसाला झाला तोपर्यंत शे शेंगा पण शिजल्या होत्या. तर पूर्णपणे शिजवून नाही घ्यायच्या, थोडेसे शिजवून घ्यायचे, कारण नंतर आहे ना मसाल्यामध्ये टाकले की त्या मग त्यांना मसाला मीठ लागत नाही. त्यामुळे मग थोडंसं पाण्यामध्ये थोडेसे अर्धा कप पाण्यामध्ये त्यांना शिजवून घेतलं होतं. तर मसाला टोमॅटो आणि हे आपलं मस्त असं शिजलं. टोमॅटो एकदम छान शिजला ना की मग मसाला एकदम छान परतला जातो. नंतर मग मी जे बारीक बा वाटून घेतलेलं वाटण होतं ते पण मस्त असं त्याच्यामध्ये तेलामध्ये घातलं. मला अगोदर वाटलं शेंगदाणे घातल्यामुळे चिपकेल वाटण, पण अजिबात वाटण चिपकलं नाही. उलटं मस्त असं वाटण भाजलं गेलं आणि शिजवलं शिजलं आणि मस्त असं साईडून त्याला आहे ना एकदम छान असं तेल सुटलेलं होतं. त्यामुळेच तर असं वाटत होतं की मला वाटतच नव्हतं की मी शेवग्याच्या शेंगाचं कालवण बनवते. मला असं वाटत होतं काहीतरी नॉनव्हेजच बनवते की काय. तर खरोखर नॉनव्हेजला पण फेल करेल असं माझं भाजी झालेली होती. मला तर खूप आवडली, खूप म्हणजे खूप टेस्टी लागली. तुम्ही पण एकदा कधीतरी नक्की ट्राय करा आणि जर तुमची टेस्टी लागली तुमच्या घरातल्यांना तुम्हाला, तर मला नक्की कमेंट करून सांगा की मी बनवलेलं शेवग्याचं कालवण जसं तुम्ही बनवलं तर ते तुम्हाला कसं वाटलं. तर नक्की ट्राय करून बघा एक दिवशी, एखाद्या दिवशी नॉनव्हेज न बनवताय ना, नॉनव्हेजचा सगळा मसाला फक्त त्याच्यामध्ये एक्स्ट्रा ॲडिशनल करायचा आहे शेंगदाणे, बाकीचा सेम मसाला घ्यायचा, तो भाजून घ्यायचा आणि वाटून घ्यायचं, त्या सेम करायचं आणि त्याचं शेवग्याचं कालवण बनवायचं. मस्त कालवण होतं. तर मग मस्त असं मसाला बघा तेल सुटेपर्यंत मस्त भाजून घेतला आणि मसाल्याला तेल सुटलं. त्याच्यानंतर मग जी शेवग्याच्या शेंगा मी हे ठेवलेल्या होत्या ना शिजायला ठेवलेल्या होत्या. तर त्या थोड्या थोड्या शिजवून घेतल्या होत्या आणि मग मस्त असं त्याच्यामध्ये त्या पाण्यासकट टाकल्या. पाणी फेकून द्यायचं नाही, पाणी त्याच्यामध्येच घालायचं. आणि पुन्हा मग आपल्याला हवं तेवढं पातळ घट्ट जसं हवं असेल तसं त्याप्रमाणे आपण त्याच्यामध्ये पाणी वाढवू शकता. गरम पाणी असेल तर आणखीन चांगलं आहे. तर मी गरम पाणी केलं नव्हतं, मी तेच थंड पाणीच टाकलं, कारण आता मला भांडी पण जास्त काढायचा कंटाळा आलेला, कारण ऑलरेडी खूप उशीर झालेला होता. त्यामुळे मला पण भांड्यावर भांडी ज्या आहेत ती खूप पडतात, म्हणून मग मी परत पाणी गरम व्हायला ठेवलं नाही. ते शेवग्याचं शेंगाचं टाकलं आणि त्यानंतर मग थंड टाकलं. तुम्ही वाटल्यास गरम टाका. तर मस्त असं मसाल्यामध्ये ना परत हळद मीठ हळद आणि मीठ आहे ना थोडंसं बेताने टाकायचं, कारण आपण शेवग्याच्या शेंगा शिजवताना मीठ ऑलरेडी टाकलेलं आहे. त्यानंतर घरचा मसाला टाकला, काळा मसाला असेल तर तो मसाला टाका आणि लाल तिखट टाकलं थोडंसं आणि मस्त असं मसाला शिजवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा आणि ते टाकून घेतलं आणि मस्त परतून घेतल्या शेंगा त्याच्यामध्ये आणि पाणी टाकून पातळ असं कालवण करायला घेतलं, म्हणजे डबल डबल करावं लागणार नाही भात आणि हे. आणि दुसऱ्या साईडला लगेच गॅसवर मग मी भात ठेवण्याची तयारी केली. तोपर्यंत मी हा गॅस फास्ट ठेवला होता, म्हणजे लवकर उकळी येईल आणि मग मी बारीक गॅस करून ठेवेल. तर भात एक साईडला ठेवला आणि नंतर लगेच कालवण शिजेपर्यंत भात पण होऊन जाईल म्हणून भात ठेवला आणि कालवण ठेवलं आणि लगेच मग किचन साफ करून घेतलं, किचन पुसून घेतलं. तोपर्यंत लगेच भांडी पण घासून घेतले आणि मस्त असं चकाचक करून घेतलं किचन. असं केलं ना की मग ते काय आता लास्टला मग मला फक्त भाताचं जे आहे तेच उतरून आणि हे करायचं होतं. आता पुन्हा घाण होणार नव्हतं म्हणून मग मी लगेच साफ पण करून घेतलं. एकाबरोबर दोन्ही कामं होत होऊन जातात आणि कालवण असं पण उकळी येईपर्यंत मला तिथे थांबायचंच होतं म्हणून मग थांबले. तर बेडची अवस्था नंतर मग ते आवरून बेडरूमकडे आले तर बेडची अवस्था अशी होती, आज बेडवर बिलकुल सकाळपासून चादर टाकली गेली नव्हती. त्यामुळे मग आहे ना सकाळपासून ॲक्च्युली मी इकडे आलीच नव्हती, किचनचं आवरलं आणि मग ताई होते त्या इकडे करत होते आणि बेडवर झोपलेले असल्यामुळे मग त्यांनी पण बेडची चादर घातली नव्हती. म्हणून मग नंतर मग मी संध्याकाळी बेडची चादर घातली. म्हटलं आता तर झोपायची वेळ झाली, आता तरी चादर घालणं जरुरीच आहे म्हणून मग घालून घेतली चादर. बेडरूम झाडून घेतलं, किचन झाडून घेतलं आणि हॉल झाडला नाही कारण तिकडे भाजी साफ करत बसलेले होते आई आणि ताई, त्यामुळे मग मी तो हॉल झाडला नाही. बाकीचे सगळं झाडून आणि मस्त घर चकाचक केलं आणि तोपर्यंत माझं कालवण आणि भात दोन्हीही मस्त शिज.